पासून अकोला जिल्ह्याकडे पाऊस सुरू होईल हो <laughs> बर विदर्भातल्या कोणत्या कोणत्या विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ उद्या पूर्व विदर्भात होईल वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ गडचिरोली अमरावती वाशिम हिंगोली इकडं इकडे नांदेडला सुरू होईल इकडं त्याच्यानंतर पोरपन जिल्ह्यात होईल चौदा तारखेपासून परभणीकडे चौदा तारखेपासून पाऊस सुरू होणार हो आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडं पुढं सर्कल बीड जिल्ह्याकडे पासून मग पंधरा ऑगस्ट पासून बर आणि सर पंधरा ऑगस्ट ते मग बावीस ऑगस्ट मग राज्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मग मुसळधार पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस आहे हो हो मग त्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना फवारणी हो वगैरे गेव, योग्य वातावरण किंवा काही शेतीची कामे करणार उद्याच्या दिवसात चान्स आहे उद्याच्या दिवस चान्स आहे बाकी नाही दुपारपर्यंत फक्त तिकडलेला आहे दिवस दिवस आणि आपल्या पूर्व इधर व पश्चिम मराठवाड्यासाठी आणि दोन दिवस बर म्हणजे सर झड लागणार की सारखाच मुसळधार पाऊस आहे जोरात पाऊस पडणार आहे आता याच्यामध्ये काय होणार आहे आपलं मागच्या अंदाज हो सर भरलं झालं झालं आणि झाल्यानंतर पाणी सोडावं लागणार आहे हो सर खडक पूर्ण भरलं त्याचं पाणी सोडलंय आणि पुन्हा सिद्धेश्वर धरणाला लागणार म्हणजे आता ह्या पाऊस इतका पडणार आहे बावीस पर्यंत मुसळधार हो ठिकाणी थिक मुसळधार पडणार आहे थिक ठिकाणी मुसळधार पाऊस बर आणि सर पाऊस परतीच्या वाट्यावर कधी असणार आहे परतीचा दहा ऑक्टोबरच्या नंतर कसा असणार आहे परतीचा पाऊस चांगला असणार का नुकसानदायक असणार सप्टेंबरला सेप्टेवर, परतीचा हो सर परतीचा जास्त पडणार यंदा परतीचा जास्त पडणार दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर कमी होणार आहे बर आणि सर मग दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये कसं असणार आहे हे सगळ्यात महत्वाचं हे धुळे नंदुरबार हा इकडं पाऊसच नाही बरं काही ठिकाणी असे रिम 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 पडत त्या शेतकऱ्याचे खूप oh. येत ते खर हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत इतका पाऊस पडला नव्हता पण हे ना पंधरा पासून ते बावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे नाले वाटीला असा पाऊस पडणार आहे बर त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे हा आणि इकडं त्याच्यानंतर आहिल्यानगर भागामध्ये इकड शिर्डी राहता पोपरगाव नेवासा हो पुन्हा श्रीरामपूर त्या भागात पुन्हा त्या भागात कमी होता पाऊस त्यांना सुद्धा आनंदाची बातमी पंधरा ऑगस्ट ते बावीस चा खूप पाऊस पडणार आहे अहिल्यानगरला बर सर बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे हो बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे सोलापूर जिल्ह्यात आजच पडला खूप पडला म्हणजे आजच बारा तारखेला खूप पडला लातूर जिल्ह्यात खूप पडणार आहे परभणी जिल्ह्यात पण आहे त्याच्यानंतर जालना संभाजीनगर इकडे कन्नड भागात एक भागा थोडा कमी येतं त्या कन्नड भागात देखील ह्या पावसात पडून जाणार आहे पंधरा ऑगस्ट पासून हो सर त्यानंतर सिल्लोड भागात काही भागात काही गाव सुटलेले आहेत सुटलेल्या गावात सुद्धा ह्याच्यात पडून जाणार म्हणजे याच्यात कोणी वंचित राहणार नाही ह्या पावसात मुंबई सुद्धा मुसळधार आहे मुसळधार मुंबई नाशिक गोदावरीला पाणी पुन्हा ते नाशिकच्या ते दुधोंड्या मारू ते ना हो त्याच्यात त्याला पाणी हो एवढा एवढा पाऊस आहे का सर मग हो मोठा पाऊस पडणार आहे मग मग आता सर नुकसान वगैरे परत पाणी सोडवं लागणार आहे शेतकऱ्याचं खूप नुकसान होणार आहे म्हणजे पण शेतकऱ्याने आताच म्हणजे जिथं पाणी साचत त्या जमिनीमध्ये सुपर फास्ट टाकला ना मग ती जमिनीतलं पीक वाचत आहे समजा वाचते पीक बर सर मग बावीस तारखेच्या नंतर उघडी नाही महाराष्ट्रात दोन तीन दिवस किती किती दिवस सांगा ना शेतकऱ्यांना दोन तीन दिवस सव्वीस पासून पुन्हा ऑगस्ट पासून मग तो सव्वीस पासून कुठे कुठे होणार सर ते पुन्हा परत इकडे विदर्भात येणार या वर्षी पूर्वी कोणच पाऊस आलेला हा आणि मग सर सव्वीस पासून पुढचं मराठवाड्यात एकोणतीस पर्यंत एकोणतीस पर्यंत सव्वीस ते एकोणीस एकोणतीस पुन्हा पाऊस हो आणि मग सर सव्वीस पासून मराठवाड्यातल्या सगळ्या आठही जिल्ह्यातला अंदाज कसा असणार आहे सगळीकडे पाऊस येणार पुन्हा सव्वीस ऑगस्ट मध्ये मी पाऊस पाऊस पडणार नाही चालूच हो सर नाही सर या महाराष्ट्रामध्ये भरपूर काही जिल्ह्यामध्ये असे आहेत की भाग सोडलेला आहे पावसानं उगं थोडे फार जिल्ह्यात बोटा मजन इतके हा मग त्यांना दिला सा...